अरे, good morning Prathmesh.
Good morning. एवढ्या सकाळी कुठं चालला?
अरे काय नाही, दिवाळी येत आहे ना आता, ती ओव्हर टाइम चालू आहे, गावाला जायचं आहे ना.
अच्छा.
तू नाही चालला गावाले?
नाही रे भावा, थोडा कामाचा लोड आहे म्हणून यावेळेस नाही जमन यार.
पण तू तर हरवर्षी गावाला जात असेल दिवाळी मग.
हो भावा, पण घरी जायला पैसेच नाही यार जवळ. पगार झाला पण पूर्ण पगार संपून गेला यार. आणि जेवढे पैसे जवळ आहे त्यामध्ये मेसचा खर्च आणि रूम भाडं यार. पाहू पुढच्या वर्षी आता.
ते तर आहे भाऊ, चल जाऊ दे, हॅपी दिवाळी. येतो, मला वेळ होता.
तुटलेल्या काचेच सपन हे डोळ्यात, रात पेटून उठती अन दिवस काळोखात.